गणपती बाप्पा मोरया. मी सौ माधुरी गजानन धनोकार, सावित्री शक्तिपीठ, अकोला, महाराष्ट्र. घरोघरी गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या थाटामाटात झाले. याच गणपती बाप्पांना स्मरून मी माझी स्वरचित कविता आज आपणासमोर सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे जल्लोष गणपती बाप्पांच्या आगमनाचा. जल्लोष पहा चौफेर चाले, नाचत ठुमकत गणराया आले. भावभक्तीचा उत्तुंग झाला, भक्ता गणरायांच्या आनंद झाला. अहो दहा दिवसांचे गणरायांचे आगमन, भक्तिभावे करू त्यांचे पूजन. मोदक लाडू सुग्रास भोजन, आनंदती पहा बाप्पा मनोमन. बाप्पा असे हा सर्वांचा लाडका, प्रथम पूजनी मान हो त्यांचा. गणराया असे ही बुद्धीची देवता, धावून येई भक्ता संकटा. बाळ गोपाळ आनंदून जाई, बाप्पांचे जेव्हा आगमन होई. मखर चौफेर असे रोषणाई, जास्वंद दुर्वा भक्तगण वाही. स्वागते गणराया आनंदून जाई, भक्ता मनोमन आशीर्वाद देई. धन्यवाद.